शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण कांदा पिकामध्ये ज्या लाल कांद्याच्या लागवडी झाल्या असतील, त्याचबरोबर आता उन्हाळा कांद्याच्या लागवडी त्या ठिकाणी होत आहेत. या लागवडी करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले. आता हे प्लॉट बुकिंग केल्यानंतर शेड्यूल येतं, शेड्यूल आल्यानंतर त्या शेड्यूलचा फॉलोअप घेणं, त्याचबरोबर कदाचित काही अडचणी असतील तर ऑफिसचे जे आपले एम्प्लॉय ते सुद्धा तुमच्या प्लॉटवरती व्हिजिट देतात. परंतु आता कामकाज करताना जो शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारणतः तुमचा एक 45-50 दिवसाच्या दरम्यान कांदा व्हायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर आपल्याला कांदा आळला पाहिजे. त्याचबरोबर मानेची साईज, त्याचबरोबर कांद्याची फुगवण, त्याचबरोबर कुठेही माव्याचा प्रादुर्भाव आणि करपा याचा कुठलाही प्रादुर्भाव आपल्या कांद्यावरती होऊ नये याच्यासाठी दोन महत्त्वपूर्ण फवारण्या आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगत आहे. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला कांदा लागवडीमध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा या ठिकाणी कमी झाल्या पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला खताचे डोस सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने घेतल्यानंतर बऱ्याचदा करप्याचा बाकी ढगाळ वातावरण असेल तर कांदा पिवळा, पात पिवळी पडणं, त्याचबरोबर बाकी इतरत्र त्याच्यावरती माव्याचा प्रादुर्भाव होणं, या अशा बऱ्याच गोष्टींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की कांद्यामध्ये जर जवळून बघितलं तर या ठिकाणी बऱ्याचदा थ्रिप्सनी या ठिकाणी चाटलेलं राहतं. लक्षात घ्या, हा जो तुमचा व्हाईट कलरचा जो पट्टा दिसतोय किंवा जे डाग या ठिकाणी दिसत आहे याच्यावरचे प्रोटीन्स त्या ठिकाणी थ्रिप्सनी खाल्लेले दिसत आहेत, लक्षात घ्या. आणि हे खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी पात कमकुवत होते आणि पात लवकर पडते. आता याच्यामुळे आपल्याला माव्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यासाठी दोन महत्त्वपूर्ण फवारण्या या व्हिडिओमध्ये नक्की असतील. त्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना साधारणतः 45-47 दिवसाच्या दरम्यान एक पहिली फवारणी आपल्याला घ्यायची. त्याच्या अगोदरच्या फवारण्या नक्कीच वेगळ्या व्हिडिओमध्ये, ज्याची आपल्याकडे उन्हाळा कांद्याची असेल, लाल कांद्याची असेल, या वर्षीचे जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये त्याची तुम्हाला नक्की माहिती दिली जाईल. परंतु जे कांदे आता 40-45 दिवसाच्या पुढे निघाले याच्यासाठी पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला 05234 200 लिटर पाण्यासाठी 750 ग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम तुम्हाला 05234 त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे 750 ग्रॅम. त्यासोबत आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. मग कीटकनाशक घेत असताना प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे आपल्याला साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली आणि त्यासोबत आपल्याला ॲमिगो सुपर 250 मिली आणि एक बुरशीनाशक. मग बुरशीनाशक घेत असताना चांगल्या कंपनीचं कर्जेट आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 600 ग्रॅम. अशी एक फवारणी आपण काढून घ्यायची, जेणेकरून आपल्याला कांद्यामध्ये कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि ज्यावेळेस आपल्याकडे कुठेतरी ढगाळ वातावरण असेल किंवा दव धुकं पडण्याचं प्रमाण जास्त असेल अशा वेळेस सुद्धा आपण एक फवारणी घेणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला मेरिऑन घ्यायचं एकरी 80 मिली किंवा आपण जे एकरी प्रमाणात घेतो त्या प्रमाणातच आपल्याला घ्यायचं आहे. एकरी 80 मिली त्या ठिकाणी मेरिऑन घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला रॅमको 96 घ्यायचं एकरी 1 किलो, रॅमको 96 एकरी 1 किलो, मेरिऑन 80 मिली आणि त्यासोबत कॉसिमोकॉप सायन्सचं ब्लॅक स्पॉट आपल्याला घ्यायचं एकरी 1 किलो. या प्रमाणात आपण एक फवारणी केल्यानंतर आपल्याला कुठेही दव धुकं याचा कुठलाही परिणाम त्या पातीवरती होणार नाही. त्यानंतर आपल्याला तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची.
आता ही फवारणी आपल्याला कंपल्सरी घ्यायची, एक 15 दिवसाच्या अंतराने ही फवारणी घ्यायची, जेणेकरून या 2 ते 3 फवारण्यांमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा कांदा आळायला मदत होईल. आता ही फवारणी घेत असताना आपल्याला परत एकदा 0-60-20 घ्यायचं आहे, 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम. त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे 750 ग्रॅम. त्यासोबत आपल्याला टेकमोर घ्यायचं आहे 250 मिली आणि लुना घ्यायचं आहे 100 मिली. त्याचसोबत आपण मोमेंटो एनर्जी 250 मिली अशी फवारणीसुद्धा आपण कॉम्बिनेशननी जर घेतली तर नक्कीच आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. या 2 ते 3 फवारण्या या वातावरणामध्ये आपल्यासाठी फार महत्त्वाच्या होत्या. घेतल्या आपण बरोबर फवारण्या?
हो, एकदम शेड्यूल पूर्ण फॉलोअप आहे आपलं.
आपले टोमॅटो, कांदे सगळं आपल्याकडे बुकिंग असतं 4 वर्षापासून.
टोमॅटो, सर्व 4 वर्षापासून सर्व बुकिंग आहे. परत तुम्ही रिझल्ट बघू शकता.
आता एक प्लॉटची आपण हार्वेस्टिंग केली, कसं निघाला माल?
हार्वेस्टिंग केली, जवळपास 2 एकरामध्ये 70 क्विंटल माल निघल पहिल्याच याच्यात, आणि अजून जवळपास 50% माल अजून मागं पडेल.
पहिल्याच याच्यात निघून जाईल आणि पाठीमागं अर्ध्याच्या वर पडलेला आहे. बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना अशाच पद्धतीचं समाधान आपल्याला शेतकऱ्याचं महत्त्वपूर्ण असतं. एकदा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव कृष्णा नवनाथ सांगळे, माझा मोबाईल नंबर 7820947165.
बरं, आता आपण हे कामकाज करता, टोमॅटोचं पण आपण 3-4 वर्षापासून कामकाज केलं, आज कांद्यामध्ये पण चालू आहे, बाकी तर तुमची भाजी असेल, बऱ्याच प्लॉट सर्व बुकिंग असतात,
हो हो, सर्व म्हणजे आपण जे काही उत्पन्न म्हणजे कोणतंही पीक केलं तर पहिले प्लॉट बुक राहतो आपला.
बरोबर आहे.
हो,
आता आजूबाजूला बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केली, कसा अनुभव शेतकऱ्यांचा अनुभव कसा आहे?
100%.
बाकी
शेतकऱ्यांचा अनुभव म्हणजे जिथं त्याला टमाटे पिकात मार्गदर्शक म्हणजे असं जिथं 1500 कॅरेट निघाल तिथं 2000च्या आसपास 250, 2000, 2500 असे कॅरेट निघतात.
2500, बरोबर आहे. म्हणजे जिकडे अडचण आली ती Doctor Agriwala 100% आहे,
हो, 100%, 100 पानेवाडीमध्ये तर 100% रिझल्ट आहे.
आहेच ना?
हो.
ओके, तर आता लक्षात घ्या, याच्यासाठी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये एक 45 दिवसाच्या दरम्यान एक खताचा डोससुद्धा घेणं गरजेचं असतो. मग अशा वेळेस आपल्याला MOP लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण डोस असेल. MOP आपल्याला 40-45 दिवसाच्या दरम्यान घ्यायचं आहे, एकरी 25 किलो. त्यासोबत आपल्याला 10-26-26 घ्यायचं आहे, एकरी 100 किलो. आणि त्यासोबत आपण मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो असा एक डोस आपण जर कांद्याला दिला तर नक्कीच आपली कांद्याची मान असेल, पात असेल, अतिशय सुंदर पद्धतीची होईल, अतिशय निरोगी कांदा त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि असंच नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी जर केलं तर शेवटच्या टप्प्यामध्ये कांदा अतिशय सुंदर व्हायला मदत होईल. इथून पुढे उन्हाळा कांद्याच्या बऱ्याचशा लागवडी त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. ज्याही शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील, रजिस्टर करायचे असतील, अत्यल्प दरामध्ये त्या ठिकाणी माफक दरामध्ये आपण चांगली सर्व्हिस त्या ठिकाणी देतोय, चांगलं उत्पादन त्या ठिकाणी काढून देतोय. तर याच्यासाठी तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो. ऑफिसचे क्रमांक आहेत 9834252214, 9168000501, 502, 503, 504 आणि 509 या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. त्याचबरोबर कांदा पिकामधील असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.